अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीवर घेतले. घटना मसुदा समितीमध्ये पुढील व्यक्ती आहेत. एक आहे श्री अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, श्री N Gopalaswami Ayyangar, Shri doctor B R Ambedkar, K M Munshi, Syed Mohammad Saadulla, B L Mitter, Shri D P Khaitan असे सात व्यक्ती आहेत. श्री बी एन रावचे कुठेच नाव नाही आहे, तरी आता नवीन पिढीला बी एन राव हे घटना निर्माण केले आहेत असे सांगतात. आणि त्याच्यातलेच सभासदापैकी मद्रासचे श्री टी टी कृष्णमाचारी म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल गौरव गौरव उद्गार काढतात की एवढे जिकरीचे कष्ट सहन करून हे एवढे अवघड काम अति उत्साहाने उत्साहाने आणि जबाबदारीने पार पाडले असे टी टी कृष्णमाचारी म्हणतात. ते पुढे म्हणतात, त्या सदस्यांबद्दल वर्णन करतात ते, एका सदस्याने राजीनामा दिला, एका सदस्याचा मृत्यू झाला आणि ती जागा रिकामीच राहिली आणि एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले, त्यांचीही जागा भर भरती केलीच नाही. दुसरे एक सदस्य राजाचा राजकारभारात व्यस्त होते, गुंतलेले होते. एक किंवा दोन सदस्य दिल्लीहून फार दूर होते आणि कदाचित प्रकृती खराब असल्यामुळे ते येऊ शकले नाही. अशा या परिस्थितीमध्ये एवढे मेंबर अबसेंट असताना या एका व्यक्तीने ही घटना निर्मिती केली. आपण एक पुस्तक लिहायचे म्हटल्यानंतर त्याला किती त्रास होतो आणि हे तीन हजार पासष्ट ज जाती असलेल्या देशाला या घटनाकाराने एवढ्या मजबूतीने आणि जगातील एक नंबरचा संविधान लिहिलेले आहे, त्या व्यक्तीबद्दल तुम्ही अनादर शब्द वापरता, ही देशाची नामुष्की आहे असे मला वाटते. आणि सुज्ञ आणि तरुण पिढीने याचा विचार करणे आवश्यक आहे. या खोटारड्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि सर्व सुज्ञ जनतेला भारताच्या मी नमस्कार करतो आणि धन्यवाद देतो. येथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.